लय प्रेम करत असतो बाप. बापाचं लय पात्र आकाशाच्या उंचीचं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. एकदा बाप गेला ना, फक्त माय तुमच्या डोळ्यात पाणी येईल. एखादी बहीण, माझी आई दिवाळीच्या सणाच्या दिवशी जाऊन द्या, गाडीमध्ये चार पाच गच्च भरलेल्या पिशव्या असेल, भारीतली साडी अंगावर असेल ना, समजाचं माहेरात आई जिवंत आहे आणि माहेरातला बाप जिवंत आहे. आणि आता एकच पिशवी रिकामी आली आणि हलकी साडी अंगावर जर दिसली ना माय, तर समजायचं माहेरात माय जिवंत नाही, माहेरातला बाप जिवंत नाही. भावा भाऊजावर नाही हक्क दाखवता येतो, आई वडिलावर दाखवता येतो तो. भाऊ भाऊजाई प्रेम करतील, पण सुताक फरक राहिले, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. ताईंनो, तुमचा जन्म झाला ना दिदींनो, बापाला लय आनंद झाला. त्याला वाटलं माझी लक्ष्मी जन्माला आली, मुलगी जन्माला आली, लय आनंद झाला त्या बापाला. मुलगी चालू लागली आणि चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या. माझी ताईडी चालू लागली, माझी मुलगी चालू लागली, आनंद वाटला त्या बापाला. आसरूच्या धारा आहे त्या बापाच्या डोळ्यामध्ये. तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने मुलीचा सांभाळ केला, पण एका डोळ्यात आनंद असून एका डोळ्यात आसरूच्या धारा आहेत. का? पारख्याचं धन आहे, आज माझ्यापाशी आहे, उद्या लोकांच्या घरी जाणार आहे. लय प्रेम करतो ताईंनो दिदींनो तुमचा बाप. राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील वारकरी भजनी मंडळी, माता भगिनी, सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशात पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. दारू सोडा आणि संसार जोडा. इथं बरेच बसलेल्या माझ्या आई आहेत, माझ्या ताई बहिणी आहेत, यांच्या कपाळाचं कुंकू टिकली निघून गेली. का? नवरा दारुड्या निघाला, ड्रिंक करून गाडी चालवली, ऍक्सिडेंट झाला, मरून गेला, लिव्हर खराब झालं आणि मरून गेला. म्हणून माझी तळमळीनं विनंती आहे, मी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर तीन चार राज्यामध्ये दररोज फिरतोय, लांब लांब प्रवास असतो माझा. आता हे कीर्तन झाल्यावर संध्याकाळी सात ते नऊ चाळीस गावला कीर्तन आहे, मोठा गणेश फेस्टिवलचा कार्यक्रम आमदार साहेबांनी ठेवला तिकडं. मी रोज तळमळीने सांगतो, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पे होंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पी कर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
साहेब, एवढी भयावह परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले. लहान लहान नववी दहावी अकरावी बारावीचे मुलं दारू प्यायला लागले. माय मी तळमळीनं कीर्तनामध्ये सांगणारा महाराज आहे. आज या मंडळीनं एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला या परिवाराने. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. ड्रिंक करून गाडी चालवू नका, दारू फार वाईट आहे. दारूने बऱ्याच माझ्या आई बहिणीच्या कपाळाचं कुंकू निघून गेलं, वनासी पानासी लेकरं झालेत. दारू पिण्याच्या आधी, दारूच्या बाटलीला हात लावण्याच्या आधी जरा इकडं पहा. सोन्यासारखी बायको घरी आहे, सोन्यासारखे लहान लहान लेकरं घरी आहेत, फारसं काही कळत नाही त्यांना. मुलीचं लग्न करायचं, मुलाचं शिक्षण करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करायचं, मोठं करायचं. म्हणून दारू पिणारे मंडळी, मी कोपऱ्यापासून तळमळीने सांगतो, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. लय दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू पिण्याच्या आधी या लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा, या माय माऊलीचा विचार करा. अहो किती काबाड कष्ट करते हो माझी आई, माझी बहीण, माय तुम्ही रडायला जाता जाता सगळ्या. गाळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालते, कपाळ तिचं आहे पण कुंकू टिकली तुमच्या करता लावती, हात तिचे आहेत पण बांगड्या तुमच्या करता घालते, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्या करता घालते. ओ आयुष्य हाडाचे काढ करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. का? माझे लहान लहान सोन्यासारखे लेकरे, त्यांचा विचार केला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. एवढा समाज बसलाय कीर्तना करता. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारू हाताचं दुःख काय आहे, ज्याला पाय नाही त्याला विचारू पायाचं दुःख काय आहे, ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय आहे. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारू आई बापाचं दुःख काय. हा परिवार आज ढस ढसा रडेल जाता जाता कीर्तनामध्ये बाहेर ढस ढसा रडेल हा परिवार. गोरख दादा म्हणले, महाराज आम्ही लहानपणापासून एवढी गरिबी चोचली ना महाराज, लई गरिबी चोचली. रात्री त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, ऊर भरून आला, कंठ दाटून आला. म्हणे वडिलांनी फार कष्ट केले, आम्ही दोन्ही भाऊ अतिशय सुखाने आनंदात जीवन जगतो. पण आज आज दादा घरात नाही. काळाचा काही घात झाला एक वर्षापूर्वी आणि एक चालतं बोलतं व्यक्तिमत्व दादाचं या वदक परिवारातून निघून गेलं आणि या परिवाराला अनाथ करून गेले. आज त्यांच्या फोटोकडे जरी पाहिलं तर त्यांचं जाण्याचं वय नव्हतं. अतिशय प्रसन्न चेहरा, भावमुद्रा, पै पै पैसा जमा केला, लय गरिबी सोसली यांनी. आज त्यांचे चांगले सुखाचे दिवस आले, आईच्या कृपेने बापाच्या कृपेने आनंदाचे दिवस आले, सगळं चांगलं झालं. पण देवाने काय करणी केली, आयुष्याचा धागा तुटला वडिलाचा आमच्या जीवनातनं. तो बाप आमच्या संसारातून निघून गेला. आज घर हलका हलकं वाटतं, घरात जाऊ वाटत नाही. माही सुनबाई आहे, अतिशय आनंदात परिवाराची सेवा केली. मुलं आहेत, अतिशय आनंदात परिवारासह कुटुंब आनंदात जीवन जगत आहे. पण आज एक वर्ष झालं, आज फोटोकर जरी पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं, ऊर भरून येतो. पांडुरंगा काय चुकलंय आमचं? आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं आणि दादाला दिलं असतं तरी बरं झालं असतं. देवा, बाप असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. दादा आज काय केल्याने दादा येतील हो, तुम्ही इथून पुढे भरपूर पैसा कमवाल, दोन्ही भाऊ भरपूर मोठे मोठे होतील, श्रीमंत होतील वडिलाच्या कृपेने. पण आज हे यश पाहण्याकरता आज दादा नाही या जगात. टचकन डोळ्यात पाणी येतं, दादाच्या आठवणी रडवतात. गरिबी सहन केली, एक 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 पैसा, एवढी गरिबी सहन केली. रात्री बोलता बोलता ते सहज म्हणले, महाराज आज वडिलाच्या कृपेने आणि साईबाबाच्या कृपेने सगळं चांगलं आहे. पेरू विकाचं काम केलं म्हणे महाराज, मी पेरू विकले, पण आज सगळं चांगलं झालंय साईबाबाच्या कृपेने. पण आज फोटोकडे जरी पाहिलं तर टचकन पोटात तुटल्या जातं. देवा पांडुरंगा, साईबाबा काय केले, आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं, पण आमच्या दादाला जिवंत ठेवायला पाहिजे होतं पांडुरंगा. ढसढसा डोळ्यात पाणी, रडाल तुम्ही मंडळी, ओर भरून येईल. बाप असल्यावर फार मोठा आधार असतो, फार मोठे संकट पेलण्याची ताकद असते. बाप काय असतो माय, बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप.
बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा. लय प्रेम करतो बाप. विचारा गरिबी सोसली त्या बापाने, पै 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 पैसा जमा केला. घरात बाप जर पाहायचा असेल ना, हे ताईंनो दिदींनो, रात्री तुमचा बाप झोपला ना, त्याच्या झोपलेल्या पलंगापाशी जा आणि पायथ्याला जा आणि त्या बापाचे पाय पहा. अशा भेगा पडल्या, चिरा पडल्या त्या बापाच्या पायाला. का? तुमच्या माझ्या घाम करता कष्ट केले त्या बापाने, घाम गाळला. ए my, बाप गेला ना, माहेरातला दिवाळीच्या सणाचा मुराडी तुमच्या जीवनात निघून गेला. आई गेली, माहेर संपलं, माहेरचा धागा तुमच्या जीवनात निघून गेला. ज्यांच्या आई बाप ह्या जगात नाही, आज त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. आठवा जरा, आई बापाचा चेहरा डोळ्याच्या समोर ठेवा. माय किती प्रेम करते. इथं बसलेली माय, यांना विचारा, पांढरे केस झाले, सुरकुत्या वळल्या, गालाच्या खाचड्या झाल्या, हातामध्ये काठी आहे, पण तिची मुलगी तीस पस्तीस वर्षाची भेटायला आली ना माय, तुम्ही रडायला जाता जाता सगळे, तिची मुलगी भेटायला आली ना, ती माय माहेरातली मुलीची पिशवी कधी रिकामी देत नाही दादा, नाही देत. त्या पिशवीमध्ये लोणचं टाकते, पापड टाकते, डाळ टाकते, कुरडाया टाकते, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण तुमची माय देते. माय लय वेडी माया त्या माईची. ए बाई, इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, एक हजार आठ तांदूळ घेऊन जाय, तुझे लेकरं बाळ खातील. माय देते का नाही? ज्यांची माई या जगात नाही त्यांचा ऊर भरून येईल. ज्याचं जळतं ना त्याला कळतं. उगाच नाही महाराज, या मंडळींना विचारा आज खऱ्या अर्थाने काय दुःखाचा डोंगर यांच्यावरती कोसळलाय. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेली आई आणि मातीच्या आड गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही राजा हो. पण जिवंतपणे घरातल्या दोन्ही देव माणसाची सेवा करा, रुक्मिणीची आणि विठ्ठलाची सेवा करा. लय प्रेम करतात माय. तुमची माय मरू द्या, तुम्ही दिवाळीच्या सणाच्या दिवशी जर गेला ना आणि येताना रिकामी पिशवी राहील, पिशवीत तुमच्या बदल राहील. माया असल्यावर लय आनंद असतो. माय गेली ना जाऊ वाटत नाही. एका मुलीने आईला प्रश्न विचारला, ए आई मम्मी, पंधरा वर्षापूर्वी तू दोनदा दोनदा वर्ष महिन्यातून जायची माहेरात, आज एक वर्ष झाले माहेराचं तोंड सुद्धा पाहत नाही ग, तू जात नाही का? जात नाही? ती आई काय म्हणते, दिदे तुला खरं सांगू का, पंधरा वर्षापूर्वी मी माहेरात जायचे, महिन्यातून दोनदा दोनदा जायचे, आज एक वर्ष झाले माहेरात जात नाही का? माहेरात माझा बाप जिवंत नाही, माहेरात माझी आई जिवंत नाही. आई बाप असल्या ना लय आनंद असतो, धावत धावत गाडीमध्ये जावं वाटतं, हक्काने चपला सोडण्याचा उमरा असतो, कोणाची परवानगीची गरज नसते माय. किती वाजता जा, आनंदात जाता येतं. देवाच्या देवघरातला दिवा पाहिला की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो, बापाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. दिदे खरं सांगू का, ती गल्ली मला खायला उठते ग. दाराच्या समोरचा बूट पाहिला तुझ्या बाबाचा तर स्वर्ग वाटाचा, घरात स्वर्ग. आईची चप्पल पाहिली का आनंद वाटाचा. मी कधी आले की अशी पिशवी पाहिली की धावत धावत भाकरी करता करता तुझी आजी यायची, मला म्हणजे ताईडे थांब थांब थांब, धावत जायचे, तांब्याभर पाणी घेऊन यायचे, भाकरी घेऊन यायची आणि अशी ववळून टाकायची. आणि तुला म्हणजे दिदे ऐ ताई किती खराब झालीस ग, एवढ्या उन्हात काम करते, लेकरं बाळ खुशालीत ना. महिला मंडळी, जोपर्यंत आई माहेरात जिवंत आहे ना तोपर्यंत आनंद आहे. ज्या दिवशी माहेरातली आई मरून गेली त्या दिवशी तुमच्या जीवनातला सुखाचा समुद्र कोरडा झाला आणि माहेरातला बाप निघून गेला, जीवनातला आधार निघून गेला. जीवन हलकं हलकं होतं, जीवन परक होत असतं गड्या. म्हणून आई बाप हे आकाशाच्या उंचीचे असतात. आई वडील किती प्रेम करतात. आज या परिवाराला विचारा, बाप गेला एक वर्ष झाले, आज बापाच्या फोटोकडे पाहिलं तरी ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. बाप असल्यावर लय आनंद असतो. पण एवढे मंडळी कीर्तनाला बसलेत ना, इकडे बघा, हे साहेब मंडळी कीर्तनाला बसलेत, हे कार्यकर्ते, माझी आई, माझी बहीण. मी आज कीर्तनामध्ये या वदक परिवाराच्या वतीने तळमळीने सांगतो, दोन कोटीचा नाही अडीच कोटीचा बंगला बांधा, एम आय बांधा, मोठा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर चौपाईमध्ये पाळण्यात एका बाजूला म्हातारी माय बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते बघा. ज्या दिवशी बाप निघून गेला घरात अंधार झाला, बाप गेला, जीवनाचा आधार निघून गेला. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला दादा. त्या मीडियावाल्यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारला, बोले सचिनजी एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहिल्यानंतर तुमच्या जीवनात आज आनंदाचा क्षण काय आठवतो, एक शब्द बोला.
तोंडातनं शब्द बाहेर निघाला, ओर भरून आला. आणि सचिन तेंडुलकर म्हणतात, आज एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जीवनातील सगळ्यात मोठा आनंद झाला असताना बाप म्हणतात. तुम्ही पैसा कमवा, यश कमवा, कीर्ती कमवा, नाव कमवा, प्रतिष्ठा कमवा, एखादं पद कमवा, पण ते पाहण्याकरता तुमचा बाप नसेल ना, ते पहारीने जमिनीमध्ये घाव घालाव तसा घाव छातीमध्ये घातला जातो, हे लक्षात ठेवा. लय प्रेम करत असतो बाप. बापाचं लय पात्र आकाशाच्या उंचीचं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. एकदा बाप गेला ना, फक्त माय तुमच्या डोळ्यात पाणी येईल. एखादी बहीण, माझी आई दिवाळीच्या सणाच्या दिवशी जाऊन द्या, गाडीमध्ये चार पाच गच्च भरलेल्या पिशव्या असेल, भारीतली साडी अंगावर असेल ना, समजाचं माहेरात आई जिवंत आहे आणि माहेरातला बाप जिवंत आहे. आणि आता एकच पिशवी रिकामी आली आणि हलकी साडी अंगावर जर दिसली ना माय, तर समजायचं माहेरात माय जिवंत नाही, माहेरातला बाप जिवंत नाही. भावा भाऊजावर नाही हक्क दाखवता येतो, आई वडिलावर दाखवता येतो तो. भाऊ भाऊजाई प्रेम करतील, पण सुताक फरक राहील, लक्षात ठेवा. लय प्रेम करत असतात माई बाप. म्हणून आज या ठिकाणी एवढा समाज उपस्थित आहे, सगळ्यांना माझी विनंती आहे, जन्म देणाऱ्या माईबापाची सेवा करा. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. ताईंनो, तुमचा जन्म झाला ना दीदींनो, बापाला लय आनंद झाला, त्याला वाटलं माझी लक्ष्मी जन्माला आली, मुलगी जन्माला आली, लय आनंद झाला त्या बापाला. मुलगी चालू लागली आणि चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या. माझी ताईडी चालू लागली, माझी मुलगी चालू लागली, आनंद वाटला त्या बापाला. आसरूच्या धारा आहे त्या बापाच्या डोळ्यामध्ये. बापाने बाजारातून बूट आणावा आणि मुलीच्या पायात घालावा, त्या बुटाचा आवाज यावा आणि चालता चालता मुलीने पडावा, बापाने उचलून घ्यावा. माझी ताई पडली, माझी दिदी पडली, तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने मुलीचा सांभाळ केला. पण एका डोळ्यात आनंद असून एका डोळ्यात अश्रूच्या धारा आहेत. का? पारख्याचं धन आहे, आज माझ्यापाशी आहे, उद्या लोकांच्या घरी जाणार आहे. लय प्रेम करतो ताईंनो दिदींनो तुमचा बाप. विशेष प्रेम बापाचं मुलीवर असतो. जन्म झाल्यापासून बाप मुलीचं संगोपन करतो, पै पै पैसा जमा करतो, हाडाचे काढ करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो. ज्या दिवशी तुमचं लग्न जमतं ना ताईंनो, ए मुलींनो ऐका, त्या दिवशी तुमचा बाप एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो आणि झोपी जातो. आणि की दादा तो बाप झोपी जातो, माझ्या मुलीचं लग्न जमलंय, कसं होईल, सासू कसे असेल, सासरा कसा असेल, दिर कसे असेल, भाऊजाई कसे असेल, काही माहीत नसतं त्या बापाला.
टचकन डोळ्यात पाणी येतं त्या बापाच्या, ढसढसा बाप रडतो. किती मुलीला लाडात सांभाळलं, हाडाचे काड केले, रक्ताचं पाणी केलं, किती गरिबी चोचली. कधी दमून थकून आलो कामाहून तर मुलीने पाये दाबले, फार काळजी घेतली. पण आज मुलीचं लग्न जमलंय, ती लोकांच्या घरी जाणार आहे. ढस ढसा एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो ताईंनो दिदींनो. ढस ढसा डोळ्यात पाणी येतं त्या बापाच्या, ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो त्या बापाच्या.